श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. बाळा, स्वतः जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तर तुम्हाला कधीच नाही सोडणार. ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्या आणि समोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा जास्त विचार करत बसू नका. बाळा, तू ज्या मार्गाने जात आहेस तो रस्ता सुंदर आहे. थकून जाण्याचा प्रश्नच येत नाही. भले सोबत कोणी असो वा नसो, मी तर तुझ्या कायम पाठीशी असणारच आहे. बाळा, लोक काय म्हणतील या विचाराने तू काहीच कर मग केले नाहीस तर तू तिथेच पहिली परीक्षा हरून गेलास समज. तुला जर काही चांगलं करायचं आहे ते जीवनात थोडे चालत राहा. वेळेचा आणि लोकांचा विचार करत बसण्यापेक्षा पुढे चालत राहा. बघ, पाठीमागून दुनिया तुझे अनुसरण नक्कीच करेल. तुला त्या यशापर्यंत मला पोहोचवायचं आहे जिथे पोहोचण्यासाठी हजारो लोक प्रयत्नशील आहेत. फक्त एक लक्षात ठेव, देवाने तुला नवीन सुरुवात करण्याचा मौका दिला आहे. त्या जुन्या चुका परत करू नकोस. बाळा, यशाची खास गोष्ट हीच आहे जी मेहनत करणाऱ्या लोकांवर प्रेम करत असते. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावे लागते. देव म्हणतो, मातीतला ओलावा जसा झाडांची मुळे पकडून ठेवतो, तसे तुमची सेवा देवाचे आणि तुमचे नाते घट्ट बनवण्याचे कार्य करत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.
देव म्हणतो, बाळा, सेवा करणे म्हणजे सर्व काही सोडून माझ्यावर तासान तास बसून राहणे असे नाही, तर फक्त नामस्मरणात नेहमी आपले नाते तेवढेच घट्ट बनू शकते. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. नातं हे हाताने डोळ्यांसारखे असले पाहिजे. हाताला लागले तर डोळ्यातलं पाणी येते आणि डोळ्यातलं पाणी आले तर ते पुसायला हातच पुढे येतात. स्वामी म्हणतात, बाळा, अपेक्षा जास्त ठेवू नको, कारण नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी माणसं गमावण्याची वेळ येते. आनंदी राहण्यासाठी दोन मार्ग आहेत. तुमची वास्तविकता सुधारा किंवा तुमच्या अपेक्षा कमी करा. बाळा, समाधान हे प्रयत्नच असते, प्राप्तीमध्ये नसते. पूर्ण प्रयत्न म्हणजे पूर्ण विजय होय. बाळा, जरा माझ्या नामस्मरणामध्ये समाधान लागते, त्याचे सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर येते. देव म्हणतो, कधी कधी आपल्या आईवडिलांसाठी असंच काहीतरी येऊन ये बघ, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद दिसेल त्यामध्ये मी असेल. तू त्यांचा विचार कर, तुझा विचार मी करेन. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी म्हणतात, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.